परळीमधील शिवराज दिवटेचे अपहरण करून मारहाण करणाऱ्या सर्वच आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी डॉक्टर ज्योती मेटेंचा DYSPंना फोन, हॉस्पिटलमध्ये भेट घेत दिवटे परिवाराला दिला आधार. यावेळी डॉक्टर ज्योती मेटे या थेट अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयामध्ये दिवटे यांच्यावर उपचार सुरू आहेत. यांच्या भेटीला ज्योती मेटे आल्या असताना अंबाजोगाई येथूनच दूरध्वनीवरून DYSP यांना फोन केल्यानंतर संभाषण त्यांचे झाले आहे. हॉस्पिटलमध्ये ज्योती मेटे.
अमानुष पद्धतीने त्या युवकाला मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्याला मारहाण करणारे देखील काही युवकच आहेत आणि त्यांनी जी माहिती सांगितली त्याच्यावरून अर्थार्थी संबंध नसताना त्याला केवळ संशयावरनं उचलून एका म्हणजे निर्जन स्थळी नेऊन त्याला मारहाण केलेली आहे आणि मारहाण देखील त्याला अतिशय निर्घृण पद्धतीने केलेली आहे. त्याच्या शरीरावरचे ते सगळे वळ पाहिल्यानंतर लक्षात येतं, त्याच्या त्या फाईलमध्ये जे काही वर्णन लिहिलेलं आहे त्यावरून लक्षात येतं. ते एकंदरीत कायदा आणि सुव्यवस्था परत एकदा बीडमध्ये हातात घेण्याचा हा प्रकार झालेला आहे.
या संदर्भामध्ये आपण काही SPशी काही बोलणार आहे का, काही भेट घेणार त्यांची काही?
मी आता दूरध्वनीवरती DYSPशी संपर्क साधला, ते आता उपलब्ध नसल्यामुळे मी त्यांच्याशी बोलले आणि मी त्यांना हेही लक्षात आणून दिले की या कुटुंबावरती दबाव येतो आहे, त्यामुळे FIRमध्ये जी नावं आहेत त्या नावामध्ये कसल्याही प्रकारचा बदल होता कामा नये. उलट यामध्ये आरोपीची संख्या वाढावी किंवा वाढू शकते, परंतु त्या FIRमधनं कुणाची नावं निघणार नाहीत आणि या कुटुंबावरती त्या कुणाची नावं न घेण्याबाबत जो दबाव येतो आहे तो देखील येणार नाही, याची पोलीस प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे.
आतापर्यंत पोलिसांनी 10 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 7 लोकांना, मुलांना त्यांनी ताब्यात देखील घेण्यात आलेले आहे. त्यामुळे 2 मुलं ही अल्पवयीन असल्याचे समजते.
अगदी बरोबर आहे आणि माझं हेच म्हणणं आहे की जर अल्पवयीन असतील आणि ते कायदा हातात घेत असतील तर मग इथे परत एकदा या पोलीस प्रशासनाचा कुणावरतीही धाक उरलेला नाही. ही बाब पुन्हा पुन्हा अधोरेखित होते आहे आणि ही पुरोगामी महाराष्ट्राला अजिबात शोभणारी नाही.
आपण काय मागणी करणार आहात?
आमची हीच मागणी आहे की या प्रकरणाचा कठोर तपास व्हावा, जलद गतीने तपास व्हावा आणि निपक्ष तपास झाला पाहिजे.